सरकारनं लाडक्या बहिणीला विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी चॉकलेट दिले, शेतकरी संघटनेच्या महिला आघाडीच्या माजी प्रदेशाध्यक्ष योगिता खांडेभराड यांचा आरोप. लाडकी बहीण योजनेच्या वाढीव रकमेच्या नव्या सरकारला पडला विसर. शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या महिला आघाडीच्या माजी प्रदेशाध्यक्षा योगिता खांडेभराड राज्य सरकारवर बरसल्या. लाडक्या बहिणीला चॉकलेट दाखवण्याचं काम या राज्य सरकारनं केलंय, खांडेभराड यांचा आरोप. आज दिनांक 15 रोजी बुधवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna इथं राज्य शासनानं महिलांसाठी आर्थिक सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजनेच्या वाढीव रकमेचा नव्या सरकारला विसर पडलाय. लाडकी बहीण योजनेच्या नावावर निवडून आलेले राज्य सरकार सत्तेत येऊनही महिना उलटला तरी वाढीव रकमेबद्दल अजून शब्द सुद्धा बोलत नाही. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं लाडकी बहीण योजना आणून 1500 रुपये प्रति महिना महिलांच्या खात्यावर टाकले होते. सत्तेवर आल्यावर 2100 रुपये प्रति महिना महिलांच्या खात्यावर टाकल्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु याचा राज्य सरकारला विसर पडलाय असंच दिसतंय. सरकारनं लाडक्या बहिणीला विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी चॉकलेट दिलं होतं. आम्ही निवडणुकीत सरकारला मतदान करू यासाठी 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकले होते आणि सत्तेवर आल्यावर 2100 रुपये खात्यात टाकू असं आश्वासन देखील त्यांनी यावेळी दिलं होतं. मात्र सत्तेत आल्यावर सरकारला त्याचा विसर पडल्याचा आरोप जालन्यातील शेतकरी संघटनेच्या महिला आघाडीच्या माजी प्रदेशाध्यक्ष योगिता खांडेभराड यांनी केलाय. आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना चॉकलेट दाखवण्याचं काम या राज्य सरकारनं केलंय. संक्रांतीपूर्वी 2100 रुपये खात्यात टाकू असं आश्वासन दिलं होतं, मात्र तेही पूर्ण केलं नाही. सरकारनं निवडणुकीपुरता लाडक्या बहिणीचा वापर केला असल्याचा आरोप करण्यात आलाय. सरकारनं लाडक्या बहिणीची फसवणूक केली असून दिलेल्या शब्दाला त्यांनी जागावा असा सल्लाच महिलांनी दिलाय. तसेच येणाऱ्या काळात लाडक्या बहिणी काय असतात हे त्यांना दाखवून देण्याचा प्रयत्न करू असा इशारा देखील लाडक्या बहिणींनी दिलाय.
सरकारने सुरुवातीला निवडून येण्या अगोदर आमच्या लाडक्या बहिणींना एक चॉकलेट दिलं होतं की जसं म्हणतं की एक म्हणजे 1500 रुपये टाकले की जे अंगाने की आम्ही निवडणुकीमध्ये त्यांना मतदान करू आणि आम्ही सत्तेत आल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की 2100 रुपये आम्ही तुमच्या खात्यावरती टाकू, पण 1500 रुपये टाकल्यानंतर निवडून आल्यानंतर त्याचा विसर हा सरकारला पडत चाललेला आहे. अशा वेगवेगळ्या अंगाईना सरकारने वेगवेगळे चॉकलेट्स आम्हाला सर्वांना दाखवलंय की जसं कुठल्याही भागात बघितलं तुम्ही, शेतकरी भागाने जरी बघितलं तरी कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव हे सत्तेत आले अगोदरही सत्ता त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांनी काही भाव वाढवले नाही. मूळ मुद्दा हा तिथेच येतो की आमच्या लाडक्या बहिणीला सगळीकडून काय केलं की त्यांनी फक्त चॉकलेट दाखवायचं काम केलं, ना कापसाचे भाव वाढले, ना सोयाबीनचे भाव वाढले, ना 2100 रुपये जे संक्रांती निमित्त आम्ही टाकू असं शासनाने घोषणा केली होती ती पण सुद्धा शासनाने अद्यापही टाकलेली नाही. हे सरकारने दिलेलं एक निवडणुकीपुरतं चॉकलेट होतं आमच्या लाडक्या बहिणीला. आम्ही जर वास्तवमध्ये काही महिलांना त्यांनी सांगितलं होतं की संक्रांतीच्या वेळेस आम्ही 2100 रुपये टाकू, ही लालच त्यांनी दिली होती, पण वास्तव पाहता 2100 रुपये सुद्धा त्यांनी कुठेही दिलेली नाही. फक्त संक्रांत नाही तर एक वेगळ्या अंगाने त्यांनी आम्हाला सांगून पण आमचं संक्रांतीचं सुद्धा त्यांनी सण हा सांगून सुद्धा त्यांनी तो त्या पद्धतीने त्यांनी ते शब्दाला ते जागले नाहीत. आणि निवडून आल्यानंतर आता ही वेगळी दिशा त्यांची दिसतीये की जसं की वेगवेगळ्या अंगाने त्यांनी फक्त निवडणुकीपुरतं लाडक्या बहिणीचा वापर केलेला आहे. आणि लाडक्या बहिणीला फक्त त्यांनी लाडकी म्हणून असं जसं की एखाद्या लहान मुलाला सांगतो की आपण की चॉकलेट देतो आणि त्याला म्हणतो एवढं काम कर आणि नंतर मी तुला आणखीन 2 चॉकलेट देईल, तशा पद्धतीने या सरकारने आता केलेलं आहे. तर ही फसवणूक आहे, सगळ्या बहिणींची फसवणूक आहे, सगळ्या शेतकऱ्यांची फसवणूक आहे. दिलेल्या शब्दाला त्यांनी जागावं, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये तर आपण बघितलं जरी 5 वर्ष नाही तर पण काळ पलटत असतो, दिवस उगवत असतो. तशा पद्धतीचा आमच्या ह्या लाडक्या बहिणीचा परत आम्ही त्यांना लाडकी बहीण काय असते हे दाखवून देण्याचे आम्ही सगळ्या लाडक्या बहिणी प्रयत्न करतो.
संक्रांत कशी गेली मग तुमची आता?
तर संक्रांत जशी काही महिलांना असं वाटत होतं की 2100 रुपये माझ्या खात्यात येतील आणि मी चांगल्या पद्धतीने एखादी साडी घेईल किंवा काहीतरी त्याच्यात निमित्त करेल, पण ते कुठेही काही घडलेलं नाहीये. अशा म्हणजे वेगवेगळ्या जसं की प्रत्येक महिला एक स्वप्न बघत असते की काही ना काही माझ्या पदरात पडणारे, माझ्या खात्यामध्ये माझा भाऊ पाठवणार आहे, पण भावाने तसं काही केलं नाही. जसं तो एक विश्वासघात असल्यासारखा झालेला आहे बहिणींसोबत. त्यामुळे संक्रांत ही फक्त चॉकलेट पुरतीच झालेली आहे सर. यामुळे सरकारने अशी कुठल्याही गोष्टीच्या भावना आणि कुणाचे मन दुखवू नये. कमीत कमी की प्रत्येक बहिणीला एक काय असतं की आशा आणि आशेची किरण दाखवू नये, निदान हे तरी त्या सरकारने करावं.
काय नाव आपलं?
माझं नाव योगिता रमेश खांडेभराड, Jalna.